तर दाओस दौऱ्यावरनं आदित्य ठाकरेंनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. दहा लोकांना परवानगी असताना पन्नास लोक कशासाठी? मुख्यमंत्र्यांचे पीए, ओएसी, दोन तीन दलाल, लहान मुलं हे सगळे सुट्टी आणि मजेसाठी चाललंय का असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय. त्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही स्पष्टीकरण दिलंय.
परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकता आणि एमओयू सही करू शकता, तिथे एवढी लोक कशाला? बरं, दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत. ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक डॅवोसमध्ये नक्की सुट्टी मनवायला चाललेले आहेत, सुट्टी करण्यासाठी चाललेत, मजा कर-, घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत? म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वऱ्हाड निघालं, लंडनला नाटक होतं ना, तसं वऱ्हाड निघालं डॅवोसला, असं सगळं चाललंय.
एकोणीस तारखेला आल्यानंतर पुढच्या दोन दिवसामध्ये शासनामार्फत खर्च झालेल्या रुपयान रुपयाचा हिशोब हा महाराष्ट्रातल्या जनतेला दिला जाईल आणि पुराव्यानिशी दिला जाईल.